पाहू शकता राजकुमार मलकन्ना बिराजदार पाटील, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांच्या दावणीला आपण आलेलो आहे. यांच्या दावणीला पाहू शकता हा सिद्धापूर लाईनचा ख्वाजा खाजा बैल जो आत्माराम कांबळे, उत्तम कांबळे, राहणार उडगी, लवंगी कारखान्याच्या जवळ, त्यांच्या वळूचा हा सिद्धापूर लाईनचा वळू आहे. पाहू शकता कशा प्रकारचा आहे. बापाचे गुण घेतलेले आहेत पूर्ण, चेहरा, डोळे, शिंगाची ठेवण, चित्राकोसा खिल्लार आणि अजून वयाने लहान आहे, माप मोठं आहे. आजोबाचा चेहरेपट्टी घेतलेले, जो चनेगावला नायकांकडे होता तो आता मिरज तालुक्यामध्ये खंडेराजुरीला आहे. नमस्कार मालक,
नमस्कार.
ह्याची थोडी माहिती देता मला? हा बैल कुठल्या लाईनचा आहे?
हे सिद्धापूर लाईनचंच.
सिद्धापूर लाईनचा. ह्याचं वय काय आहे आता?
आता चौसा आहे.
चौसा आहे. गाय भरवाय चालू केला आहे?
चालू.
किती घेताय गाय भरवाय?
ह्याला 2500 दर.
2500. आणि हरण्याला?
हरण्याला 3000.
3000 रुपये. किती गाय भरवले ह्याच्याकडून आतापर्यंत?
ह्याच्याकडनं एक 60-65 गाय झाला.
60-65 गायी झाल्या. किती दिवस झाला आणून आपल्या दावणीला?
हे 17 जानेवारीला आणलो.
17 जानेवारी. कुठून आणला हा?
जत तालुका, अशोक जाधव करजगीकर यांच्याकडून.
अशोक जाधव करजगी यांच्याकडून आणला. ही त्यांच्याकडचीच पैदास का त्यांनी पण दुसरीकडून घेतलं?
नाही, त्यांनी हे मूळ जन्मलं होतं कंकणवाडी वसंत पुजारीकडं, त्यांच्या घरी.
कंकणवाडी वसंत पुजारी यांच्या घरी.
हा, हे खजा बैल चंदू वगैरेकडे होता, तेव्हा त्यांनी बैल गाई आणून बैल लावून नेलं होतं. त्यांच्या घरी जन्मलेलं कोण वसंत पुजारीच्या.
चंद्रकांत वगैरेंकडून बैल ख्वाजा असताना लावून नेलं.
हा,
ह्या बैलामध्ये काय वाटलं म्हणून एवढ्या लांबून जाऊन आणला तुम्ही?
बैल सिद्धापूर लाईनीतलं बैल आणि आपलं मोठं बैल पण सिद्धापूर लाईनीतलं, आणि जात एकच होतं, आणि बैल आपल्या बैलाला मॅच धरेल, गया जरा लागेल ह्याला बी, ह्या उद्देशानं आणलं.
हां, एका बैलावर जास्त ताण येऊ नये म्हणून एकाला दोन असावेत.
ताण येऊ नये. हा,
किती वय झाल्यानंतर चालू केला बैल तुम्ही?
माझं
नाही नाही, हा
हे बैल मी आणताना दुसरं होतो.
आणतानाच दुसरा होता, म्हणजे आणला की लगेच चालूच झाला.
चालू त्यांनी तिकडे लावलंय, अशोक जाधवला बी लई गया लावलं.
करजगे अशोक जाधव यांच्याकडे चालू होता म्हणायचं. पाहू शकता, माहितीचे व्यक्ती आहेत, जुने जाणकार आहेत, पारख करून जनावरं आणलेले आहेत, पाहू शकता. आणि जातीवंत वंशावळीतून खिल्लार बैल ठेवलेले आहेत. आणि आता पेपरला तुम्ही वाचलं असेल की राष्ट्रपती महोदयांनी सुद्धा खिल्लार जनावरांविषयी म्हटलेलं आहे की त्यांना पशु म्हणू नका, त्यांना जीवनधन असे म्हणा, कारण ते लोकांच्या जीवन जगण्यासाठी सहाय्य करतात, शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी मदत करतात आणि दूध देऊन सर्व शेती कुटुंबियांचं किंवा लहान मुलांचं भरणपोषण करतात. दही, दूध, तूप, लोणी हे पोषक घटक सर्वांच्या घरापर्यंत पोहोचतात ते गायी असल्यामुळेच. त्याच्यामुळे प्रत्येक घरात एकतरी खिल्लार असावी आणि प्रत्येकाने आवर्जून नादाने जातीवंत वंशावळीचा खिल्लार वळू भरावा असं आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून वारंवार सांगत असतोय. सर्व यूट्यूबर्स खिल्लार क्षेत्रात काम करणारे हे आपापल्या माध्यमातून भरपूर प्रयत्न करतायत. भरपूर आडमार्गे गावोगाव वाड्या वस्त्या असणारे खिल्लार गाय गोठा मालकांच्या मुलाखती घेऊन त्यांना प्रेरित करतायत की खिल्लार वळू भरण्यासाठी. आणि जे वळू लोकांपर्यंत पोहोचलेले नाहीत, तालुक्याच्या बाहेर जे लोक वळू चांगले आहेत पण माहीत नाहीत तालुक्यात जिल्ह्याच्या बाहेर, ते वळू यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपणही असे वळून मालकांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा. सुंदर जातीवंत वंशावळीचे खान जपण्याचा प्रयत्न करतायत, ह्या वळू मालकांचा आदर करा आणि ह्यांच्याशी हितगुज करून वेळोवेळी ह्यांचं मार्गदर्शन करून तुमची गाय कशा प्रकारची आहे व्हॉट्सअपवर त्यांना फोटो पाठवा आणि त्यांना मार्गदर्शन विचारा की माझी गाय अशी आहे तर ह्याला कुठला वळू भरू का तुमच्याकडे घेऊन येऊ.
असे वळू मालक तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील आणि चांगलं जास्तीत जास्त खिल्लार वाढवण्याचा प्रयत्न करा. आधुनिक युगामध्ये प्रगती केली पाहिजे, पण रासायनिक पदार्थांचा वापर कमी करून आणि यंत्रांचा वापर जेवढ्यात तेवढा करून आपलं खिल्लारही जगलं पाहिजे, जोपासलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करा. आणि भविष्यातल्या तरुण पिढीला आपल्या खिल्लारचा वारसा टिकवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मालक धन्यवाद, आपला आभार आहे. आपला मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा.
८६०५५२०१७१, ८८30०064965.
धन्यवाद मालक.